नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. राजराजेश्वरी जगदंबा माता की जय. आज चैत्र नवरात्रातला द्वितीया आणि तृतीयेचा दिवस, म्हणजे एका तिथीचा असणारा क्षय. कधी कधी अशा पद्धतीनेही दिवस येतो. तर आज चैत्र शुद्ध तृतीया म्हणजे काय हो? तर आज चैत्र गौरीचा उत्सव. हा चैत्र गौरीचा उत्सव आपल्याकडे चैत्र शुद्ध तृतीयेपासून तर अक्षय तृतीयेपर्यंत साजरा केला जातो. या चैत्र गौरीच्या उत्सवाची परंपरा संपूर्ण महाराष्ट्रात बघायला भेटते आणि काहीशी वेगळी परंपरा आपल्याला राजस्थान मारवाडमध्येही बघायला भेटते. तर हो, आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि माझी इच्छा राहील की आपण व्ह्यूज वगैरे तर एकदम व्यवस्थित येत आहेत, पण सबस्क्रायबरचा थोडासा मला दिसत नाही की ते वाढत नाही म्हणून. त्यामुळे आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल आणि नवीन नवीन लोकांपर्यंत ह्या व्हिडिओ पोहोचतील. आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल चॅनलला तेव्हा सगळ्यात पहिले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. तर हा चैत्र गौरीचा उत्सव म्हणजे काय की ह्या दिवशी जगदंबा पूर्ण महिनाभर हिंदोळामध्ये बसलेली असते. हिंदोळा म्हणजे काय तर पाळण्यामध्ये. या पाळण्याला विविध गोष्टींनी सजवलं जातं. काही ठिकाणी द्राक्षांनी सजवलं जातं तर काही ठिकाणी भगवतीला मोगऱ्याने सजवलं जातं. आणि याच्यामध्ये गौरी बसवायची. गौरी म्हणजे कोण हो? ही गौरी याच्यामध्ये बसवायची म्हणजे गौरी म्हणजे ते आपल्या गौरी गणपतीमध्ये जे मोठे मोठे मुखवटे आणून किंवा आपण पुतळे तयार करतो किंवा जे आपण उभ्या गौरी करतो तशा गौराया एवढ्या मोठ्या हिंदोळ्यावरती बसवायच्या आहे का? नाही. तर असं म्हटलं गेलेलं आहे की घरातली जी अन्नपूर्णा आहे ही अन्नपूर्णा म्हणजेच गौरीचं स्वरूप आहे. मग गौरी अन्नपूर्णा म्हणजे कोण? तर जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती पार्वती आई साहेब. पार्वती आई साहेबांचा असणारा हा उत्सव. आपल्याकडे गौरीचा उत्सव किती किती वेळा साजरा केला जातो? आपल्याकडे श्रावणामध्ये मंगळागौर साजरी केली जाते. तीच भाद्रपद महिन्यामध्ये ज्येष्ठ कनिष्ठ महालक्ष्मी किंवा गौराई बसवतो असं म्हटलं जातं. मुंबई आणि तत्समादी काही भागांमध्ये एकच गौराई बसवली जाते. त्याच्यानंतर चैत्रामध्ये येणारा हा चैत्र गौरीचा उत्सव. आदिशक्तीची सेवा करावी तेवढी कमीच.
म्हणजे अगदी आपण केव्हा केव्हा सेवा करावी, केव्हा काय करावं, केव्हा कुठे व्रतवैकल्य करावे, आदिशक्तीची कृपा प्राप्त होण्यासाठी आपण काय काय करावं, कुठे बसावं, कोणती वेळ असावी, एवढा कुतूहलाचा प्रश्न हिमवंतांना सुद्धा पडला होता. हिमालयाने सुद्धा भगवतीला प्रश्न विचारला आहे. देवी भागवतात त्याचं वर्णन आहे. गीता प्रेस गोरखपूरचं जर तुम्ही देवी भागवत घेतलं तर त्याच्या 7व्या स्कंदामध्ये 38व्या अध्यायामध्ये याचं तुम्हाला समूळ प्रमाण भेटेल की हिमवंत स्वतः आईसाहेबांना विचारतात की तुमच्या उपासनेचा काळ कुठला, तुमची उपासनेची जागा कुठली, तुमच्या उपासनेचा दिवस कुठला, योग्य वेळ कोणती. तर आईसाहेब म्हणतात की जोपर्यंत दृष्टीगोचर आहे, म्हणजे जिथपर्यंत तुमची दृष्टी पोहोचेल ते प्रत्येक स्थान माझं आहे, प्रत्येक दिवस माझा आहे, प्रत्येक वेळ माझी आहे. प्रत्येक वेळ उत्सव साजरा केले पाहिजे, प्रत्येक दिवस उत्साह राहून उत्सव साजरे केले पाहिजे. आदिशक्ती महामाया जगदंबा सदैव भक्तांवरती कृपा कटाक्ष करत असते. त्यातील मी सुद्धा एक अनुभव आहे बरं का. मागच्या वर्षी अशाच काळामध्ये बहिणीचं लग्न कधी होणार, काय होणार याची खूप मोठी खंत किंवा खूप मोठी गोष्ट मनाला विचार लावणारी होती. आई पण काळजी करायची, मला पण काळजी असायची की बहिणीला सासर कसं मिळेल, कुठले स्थळ तिचं आहे, कुठे असेल. पण जगदंबेने अगदी म्हणजे आज वर्ष होईल, कारण चैत्र शुद्ध षष्टीलाच तिचा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाला होता आणि जून 30 तारखेला तिचं लग्नही झालं. तर जगदंबेची ही कृपा मी सुद्धा अनुभवलेली आहे. अगदी सुंदररित्या तिचं लग्न झालं. भगवतीने ती कृपा केली की कसं, कधी आणि किती सोप्या पद्धतीने माझ्यासमोर आईसाहेबांनी केलं. पण हे सर्व फक्त तिच्या कृपेनेच प्राप्त होऊ शकतं. देखल्या देवा दंडवत करून काहीही उपयोग नसतो. माणसाला थोडस झटावं लागतं. आणि स्वतः जगदंबा आईसाहेब सांगतात, आईसाहेबांनी काही महत्वाच्या स्थानांचा उल्लेखही केलेला आहे. त्याच्यातलं मला आवडलेलं स्थान आहे की लोक म्हणतात की शक्तिपीठ, शक्तिस्थान, की कुठे कुठे शक्तिस्थान आहे. बघा, शक्तिपीठ आणि शक्तिस्थान याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. शक्तिपीठ म्हणजे जिथे सती मातेचा अंगाचा एक भाग पडला ते शक्तिपीठ आहे. आणि शक्तिस्थान म्हणजे जिथे स्वयं जगदंबा येऊन उभी राहिली, प्रस्थापित झाली. त्याच्यामध्ये आईसाहेब सांगतात मातापूर म्हणजे रेणुका, रेणुका आईसाहेब जिथे माहूरगडावरती विराजमान आहे, मातापूर ज्याला म्हणतात.
संपूर्ण तिच्या मातृत्वाने भक्तांना आशीर्वादित करण्यासाठी, भक्तांवर कृपा करण्यासाठी, फक्त आपल्या लेकरासाठी जी आई परत एकदा अग्निज्वालेतनं बाहेर आली, जी सती गेली होती आणि परत एकदा आपल्या लेकराची इच्छा पूर्ण करण्यासाठी बाहेर आली, अशा प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते मातापूरचं माहूरगडाचं रेणुका मातेचं स्थान. त्याच्यानंतर भक्ताच्या रक्षणार्थ काय म्हटलं गेलं आपण, भक्ताच्या रक्षणार्थ, अनुभूतीच्या रक्षणार्थ जी त्वरित धावून आली ती त्वरिता जगदंबा तुळजापूर या ठिकाणी भवानी रूपाने स्थापित आहे. ती अष्टभुजा महामाया म्हणजे मला ज्या वेळेला आपण ह्या स्थानांचे महत्व म्हणतो त्यावेळेला हे स्थानांचे खूप अनन्यसाधारण महत्व आहे. समर्थ रामदासांनी त्यांच्या आरतीमध्ये लिहिलेले पण आहे. आपण जी नवरात्राची अश्विन शुद्ध पक्षी अंबाची आरती ऐकतो त्या आरतीमध्ये अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगत जननी हो, मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो, स्तन पान देऊनी सुखी केले अंतःकरणी. इतकं सुंदर वर्णन अष्टमीचं तुळजापुरातलं आईसाहेबांचं केलं. त्याच्यानंतर कोल्हापुरामध्ये जगदंबा तिच्या महालक्ष्मी स्वरूपामध्ये, सयोनी लिंग धारण केलेल्या महालक्ष्मी स्वरूपामध्ये भगवती विराजमान आहे. भक्ताला ऐश्वर, धन, धान्य, समृद्धी प्रदान करणार हे भगवतीचं महालक्ष्मी स्वरूप. आणि इतकं सुंदर आणि इतकं गोड स्वरूप आहे आईसाहेबांचं तिथे की बघताच माणूस मंत्रमुग्ध होईल. अहो, जिथे देवताही मंत्रमुग्ध झाले तिथे आपल्या मनुष्याचे काय करणार. आदिशक्तीचं ते स्वरूप, जगज्जननीचं ते स्वरूप खरंच बघण्याचं. आणि अंततः जी आपली यंत्र, मंत्र, तंत्र, शाबरी या सर्व विद्यांना घेऊन जी मूळ माया बसलेली आहे ती सप्तशृंगगड निवासिनी भगवती आदि पराशक्ती भगवती सप्तशृंगी माता. विशेष म्हणजे मला आवडणारं हे कडवं बरं का, हे कडवंही मलाही खूप आवडतं. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसीन भवती पुष्पे नाना परी हो, जाई जुई शेवंती पूजा रेखीव येली बरवी हो, भक्त संकटी पडता झेलून घेशील वरचे वरी हो. आता इथे पुष्पे नाना परी म्हणजे काय हो, का विविध सिद्धी इथे आहे, विविध शाबरी विद्या इथे आहे.
आणि जर कुठला भक्त त्याच्या ह्या उपासनेच्या मार्गामध्ये अडखळत असेल आणि तो संकटात सापडत असेल तर जगदंबा तू त्याला अलगद तारून नेतेस, वरच्या वर तू तारून नेतेस भगवती. असं हे जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती सप्तशृंगा आईसाहेबांचं आख्यान. काय बोलावं आईसाहेबांबद्दल? अगदी समुद्राची शाही आणि कितीही मोठी लेखणी आणली आणि अगदी धरतीचा कागद जरी केला तरी सुद्धा तिचा महिमा गाणं फार कठीण आहे. मी जेव्हा जेव्हा गडावर जातो, मी जेव्हा जेव्हा सप्तशृंग आईसाहेबांच्या गडावर जातो आणि तिथे त्यांचं दर्शन घेतो, तर प्रत्येक वेळेसचा माझा अनुभव वेगळा आहे. प्रत्येक वेळेस मी जातो त्यावेळेला मला आयुष्यात हीच गोष्ट वाटते की मी पहिल्यांदा इथे आलो आहे. आणि मी नक्की सांगेल की ती तिच्याकडे बोलवल्यानंतर तिची एक एक पायरी ज्यावेळेला आपण चढतो त्यावेळेला ती एकही पायरीच्या चढण्याच्या ऋणात आपल्याला कधीच ठेवत नाही. आदिशक्ती आपल्याला खूप कृपावंत होत असते, तिची कृपा आपल्यावरती अखंड होत असते. त्यामुळे आपण जर दर पौर्णिमेला शक्तीच्या मंदिरात गेलो, भगवतीच्या दर्शनाला गेलो, तर तिची कृपा ही आपल्यावर मात्र होत असते. आदिशक्तीला समजण्याला आपण खरंच थोकडे आहोत. भगवतीची एक वेगळी महिमा आपल्याला दिसत असते. जगज्जननी पराशक्तीची ही चालू असणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सव काळामध्ये तुम्ही ही उपासना केली पाहिजे. अगदी साधे साधे नियम तरी पाळले पाहिजे. भक्षाभक्ष नाही केला पाहिजे, मांसाहार नाही केला पाहिजे, मद्यपान नाही केलं पाहिजे, ब्रह्मचार्याचं व्रताचं पालन केलं पाहिजे. ही भगवतीची ही कृपा आपल्यालाही प्राप्त होत असते. टाइम किती झालाय बघा?
11 मिनिटं.
तर ह्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या आपण सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नवीन नवीन विषय तुम्हाला ऐकायचे असतील तर कृपया तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा की कुठले विषय आपल्याला ऐकायला आवडेल, मी त्या विषयावर नक्की बोलेन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. भेटूया परत एकदा एका नवीन व्हिडिओला घेऊन. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.